लक्ष्मण माने, विचारपीठावर सर्व प्रतिष्ठित व्यक्ती, माझ्या जमलेल्या बंधू आणि भगिनींनो, मला इचलकरंजीला आणि सांगलीला जायचं असल्यामुळे मी पहिल्यांदा बोलतोय, कारण का इचलकरंजीची तयारी फुल झालेली आहे. बाळासाहेब येण्याच्या पूर्वी तिथं आणि म्हणून बाळासाहेब येण्याच्या पूर्वी सगळ्या वक्त्यांची भाषणं व्हावी, आल्या आल्या बाळासाहेबांच्या हातात माईक दिला तरच ह्या तीन सभा व्यवस्थित होणार आहेत, अन्य होणार नाही. आणि म्हणून बाळासाहेब येण्याच्या पूर्वी हे ग्राउंड फुल झालेलं असेल याचा मला विश्वास आहे. खेड्या खेड्यातून माणसं निघालेली आहेत, कोण येत आहेत. हा कोल्हापूर मतदारसंघ अतिशय मोठा मतदारसंघ आहे. आजऱ्याहून येणं, गडहिंग्लजहून येणं हे फार मोठा पल्ला आहे. हे ग्राउंड भरून उलटल्याशिवाय राहणार नाही याचा आम्हाला विश्वास असल्यामुळे तुम्ही गर्दीची काही काळजी करू नका. ह्या कोल्हापूर मतदारसंघाच्या उमेदवार अरुणा माळी ह्या सुद्धा आता उपस्थित राहिलेल्या आहेत. खरं तर मला अभिमान वाटतो एका गोष्टीचा, ह्याच्या पूर्वीच्या इलेक्शन आम्ही बघितलेत, आमची पोरं ह्या अण्णा तात्या बापू काका नानांच्या गाडीत बसून जय करत फिरत होती. आज त्यांच्या गाड्या आमच्या मोहल्ल्यामध्ये लागल्या तर त्या मोकळ्या परत चालल्यात आणि आमची पोरं सांगतात तुझ्या गाडीची गरज नाही, अरुणा माळीचा आम्ही प्रचार करतो. त्या आर के नगरमध्ये माझी सभा झाली, तिथं शिंगेबाई म्हणून एक जुन्या कार्यकर्त्या आहेत. प्रत्येक इलेक्शनला तिच्या दारामध्ये पंधरा गाड्या महाडकाच्या लागायच्या आणि आमच्या बायका बसायच्या, प्रचार करायच्या आणि पुन्हा गाड्या त्यांच्या दारात लागायच्या. काल परवा त्या शिंगेबाईच्या दारामध्ये महाडकाची गाड्या आल्यानंतर त्या बाईने ठामपणे सांगितलं, महाडिक साहेब झालं गेलं विसरून जा, ही गाडी आता तुमची परत जा. महाडिक म्हणले असं का, आता तुमच्या गाडीत आम्ही बसणार नाही, आम्ही चालत का होईना प्रकाश आंबेडकरांचा आम्ही प्रचार करणार, अरुणा माळीचा आम्ही प्रचार करणार. ही ताकद, ही रग, ही ईर्ष्या समाजा समाजामध्ये तयार झाल्या मित्र. नाहीतर ह्यांच्या प्रचाराला आम्हीच की घोषणा द्यायला आम्ही, गाडीत बसायला आम्ही, जय म्हणायला आम्ही, गुलाल उधळायला आम्ही, आणि एकदा निवडून आला की आम्ही घरात तो बंगल्यात. पुन्हा पाच वर्ष काय मला दा तोंड दाखवत नव्हता. आणि म्हणून हे टोटल महाराष्ट्रामध्ये राजकारणाचे चित्र बदलत चाललंय. माझ्या बांधवांनो, पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये अशी मोहीम चालू झाल्या, पहिल्यांदा असं वादळ तयार झालंय. प्रकाश आंबेडकरांच्या माध्यमातून महाराष्ट्राचा तमाम बहुजन समाज जागृत झालाय आणि हे सगळे बहुजन समाजाची माणसं फक्त वंचित आघाडीच म्हणू लागलेले आहेत. त्याच्या पाठीमागं बीजेपी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस हे बॅक फुटला गेलेले आहेत. फक्त झालंय का, इलेक्ट्रॉनिक मीडिया आमच्यावर कॅमेरा नाहीच, कॅमेरा त्यांच्यावरच आहे लाईव्ह. अरे नको तुझा कॅमेरा, आमच्या हातात मोबाईल आहे, पण त्या मोदींनी खोड काढले त्याच्यात. बटन दाबले की पाच लोकांना चाललंय. पूर्वी एक हजार लोकांना जायचं ते पाच वर आणलेले का? रात्रंदिवस आमची पोरं बटन दाबत बसल्यात, वंचित आघाडी वंचित आघाडी, पाच का पाच हजार एका वेळेस जाऊ दे. आमचं बोट आता थांबणार नाही. एका क्षणात महाराष्ट्रभर देशावर आमचा प्रचार होतोय. तुझ्या ह्या सगळ्या प्रचाराची आम्हाला काय गरज नाही. सांगायचा मुद्दा काय, आम्हाला दाबायचा चाललंय. काय झालं सोलापूरच्या इलेक्शन मध्ये? वंचितचं बटन दाबले की बटन लाईटच लागना झाल्या. याचा अर्थ बाळासाहेबांना सभागृहामध्ये येऊ द्यायचं नाही. ही बांधणी ते करू लागलेले आहेत. किती तटवा बाळासाहेब आंबेडकर सभागृहामध्ये गेल्याशिवाय राहणार नाहीत. आता आम्हाला कोण रोखू शकत नाही. ही सुरुवात आहे मित्रांनो. बघा चौदाची इलेक्शन, आम्हाला कंटाळा होता काँग्रेस राष्ट्रवादीवाल्यांचा. ते चेहरे तीच घराणे बघून बघून ठीक आला होता ह्यांचा. त्या काळात एक हिरा जन्माला आला मोदी. अच्छे दिन आने वाले हैं, अच्छे दिन आने वाले हैं. वाटलं काय तर करल चांगलं म्हणून भरभरून मतं टाकली. आणि जो सत्तेत गेला आणि पंतप्रधान झाला तो नऊ लाखाचा कोटच घालून बाहेर आला. आले का अच्छे दिन? बघा चौदाला त्यांनी काय मकलाशी केली होती. आमच्या आठवले साहेबांना बरोबर घेतलं, जानकरला बरोबर घेतलं, राजू शेट्टीला बरोबर घेतलं, सदाभाऊ खोतला बरोबर घेतलं, मेटेला बरोबर घेतलं. मत घेतली, सत्ता बहुमतात घेतली. एकोणीसला यांना कुणालाच काय दिलं नाही. आठवले साहेब म्हणाले आम्हाला सात जागा सोडा. आठवल्या पण जागा नाही, सात पण जागा नाही. का दिल्या? ते सदाभाऊ खोत म्हणाले मला हातकणंगल्याची तर जागा सोडा, राजू शेट्टीच्या विरोधात राहतो. चंद्रकांत दादा पाटील म्हटले गप्पच प्रचार करायचा. लय लय चिवचिव केला सा तर भुजबळच्या शेजारी दोन कोटड्या शिल्लक आहे. आमचं गडी म्याव मांजर होऊन त्यांचा प्रचार करायला उलट जावावं तर सापडल. ब्लॅकमेल करायला ते आपल्या लोकांना. आठवड्यांना जागा सोडली नाही, विनायक मेटेला जागा सोडली नाही, सदाभाऊला जागा सोडली नाही. ते राजू शेट्टी ऊसाचं दांडकं सोडून बॅटच फिरवा लागले. तुझा आणि बॅटचा काय संबंध आहे? हे एकोणीसची निवडणूक ही आपल्या जीवन मरणाची लढाई मित्रांनो, आपल्या अस्तित्वाची लढाई आहे.
बाबासाहेबांची घटना राजरोसपणे जाळणारी माणसं ह्या देशामध्ये दिवसा ढवळ्या घटना जाळू लागलेल्या आहेत. याचा अर्थ आपण सगळे बहुजन समाजाची माणसं धोक्यात आहोत. अरे ज्या मालेगाव बॉम्बस्फोट घडवला त्या साध्वीला ह्यांनी तिकीट दिले साध्वीला, आणि ते म्हणते माझ्या पापामुळेच करकरेचा मृत्यू झाला. तुझा कधी होईल काय सांगता येत नाही. तू काय जगाय आल्यास का? ही काय जगाय आल्या का? तुला कोण मारणार नाही, पण मरणारच आहेस की का तर. किडे पडून मरतील नाही तर म्हातार होऊन मरतील. शहीदांचा अपमान करणारे अवलाद ही पिढावर साधू महाराजांना मंत्री कर, अतिरेक्यांना तिकटे देताना खासदार कर. काय झालं म्हणजे महाराजांनाच मंत्रीपद ह्यांनी दिली. तिथे काय टाळा वाजवायचा आहे का सभागृहामध्ये लोकसभेमध्ये? हे सगळं वातावरण पाहिलं तर हा देश पुन्हा हिंदुस्थान ह्या मार्गावर चाललेला आहे. माझ्या बांधवांनो, बाळासाहेब काय म्हणाले? काँग्रेसवाल्यांना बाळासाहेब म्हणाले होते, मतामध्ये फूट पडायची नसेल तर आम्हाला तुमच्या बारा जागा पडलेल्या द्या. पडलेल्या जागा मागत होते बाळासाहेब. काँग्रेसवाल्यांनी दाद दिली नाही. बाळासाहेबांनी नको होता आम्हाला, जागेचा विषय सोडा, पण आर एस एसच्या लोकांना कायद्याच्या चौकटीत कसं आणणार त्याचा फॉर्म्युला द्या. म्हटले की नाही बाळासाहेब? काँग्रेसवाले म्हटले तुम्हीच तयार करा, आम्ही सह्या करतो. काय का तुझ्यात कोण बुद्धिवंत आहेत का नाही? अभ्यास आहेत का नाही? ह्याचा अर्थ बाळासाहेबांच्या मागणीला त्यांनी केराची टोपली दाखवली आणि मग बाळासाहेब फडकून उठले आणि भारतातल्या महाराष्ट्रातल्या साळी माळी तेली तांबडी गोष्टी न्हावी धनगर सुतार लवार कुंभार मांग मा ढोर चांभार घेसारी गोसारी कैकाडी पाचापाती मुस्लिम अल्पसंख्याकांना सगळ्या नेत्यांना बाळासाहेबांनी मुंबईच्या ठिकाणी बोलवलं आणि लक्ष्मण माने वगैरे हे सगळे एकत्र जमले आणि प्रस्ताव मांडला की बीजेपी शिवसेनेचं तिकीट वाटप झालेलं आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचं तिकीट वाटप झालेलं आहे. ह्या साळी माळी तेली तांबडी कुष्टी न्हावी धनगर सुतार लवार कुंभार मांग मा ढोर चांभार घेसारी गोसावी कैकाडी पाचापाती मुस्लिम अल्पसंख्याकांना कुणीही तिकीट दिलेले नाही. ह्याचा अर्थ लोकसभेमध्ये बहुजनांचा प्रतिनिधी येणारच नाही याची ती दखल घेतल्याचा अर्थ हा देश धोक्यात आहे, आम्ही धोक्यात आहोत. आता आपल्याला बंड करावं लागेल. तुमची साथ असेल तर मी डिक्लेअर करतो, लढूया ह्यांच्या विरोधात. आणि मग सगळ्या जाती जमातीच्या लोकांच्या नेत्यांनी साथ दिली आणि एक नाव बाहेर पडलं मित्रांनो मुंबईतून, ते नाव असं बहुजन वंचित आघाडी, वंचित बहुजन आघाडी. ही आघाडी एका जातीची नाही, तमाम बहुजन समाजाचे नेते एकत्र आलेले आहेत. आपल्यामध्ये साळे आहे, माळे आहे, तेले आहे, तांबुळे आहे, कोष्टी आहे, न्हावे आहे, धनगर आहे. धनगरांना सात जागा सोडल्यात, सात. त्या राष्ट्रवादी काँग्रेसवाल्यांनी एकही जागा धनगर समाजाला सोडलेली नाही. आणि मी खात्रीने सांगतो, शरद पवारच्या घराण्यात जेवढे खासदार राहिले ते सगळे एकोणीसला पडणार आहेत आणि त्या ठिकाणी धनगर समाज निवडून येणार आहे. शरद पवारांच्या मतदारसंघाच्या आजूबाजूला पासष्ट टक्के धनगर समाज आहे. धनगराच्या मतावर शरद पवारांची पिलावळ निवडून येते. त्या धनगर समाजाला सुद्धा ह्या राष्ट्रवादीने काँग्रेसनं मोजलेलं नाही. ते जानकर बीजेपीला म्हणाला, माझ्यामुळे तुम्ही निवडून आलायसा, मला एक आणि माझ्या सकट सात जागा सोडा. चंद्रकांत दादा म्हटला गप्पच बसायचं, मांजरासारखं गप झालंय ते. धनगराचा नेता सुद्धा त्यांनी मोजला नाही, धनगराला किंमत दिली नाही. बाळासाहेब आंबेडकरांनी सात जागा धनगर समाजाला सोडलेले आहेत. मातंग समाजात तीन जागा सोडलेल्या आहेत. या सगळ्या जाती जमातींना एकत्र करून ही मोठ बांधलेली आहे. मित्रांनो, मला सांगा, हे साळी माळी तेली तांबडी कुष्टी न्हावी धनगर सुतार लवार कुंभार मांग म्हाळ ढोर चांभार घिसाडी गोसावी कैकाडी पाच पारधी कुणबी मराठा मराठा मुस्लिम अल्पसंख्य एकत्र झाले तर सत्ता कुणाची येईल? आमचीच की. कुणबी मराठा राष्ट्रपती होईल आमच्यातनं, होईल का नाही? धनगर पंतप्रधान होईल, महार संरक्षण मंत्री तर होईल का नाही? मांग समाज कल्याण मंत्री तर होईल का नाही? होलार वन मंत्री तर होईल का नाही? आता आपलं कोणच नाही. हाय का कोण? हाय का केंद्रात कोण? अरे अतिरेक्याने हल्ला केला, आमचे पन्नास जवान मेले. काय करायला पाहिजे होतं संरक्षण मंत्र्यानं? अटॅकला अटॅक करायला पाहिजे होता, पाकिस्तानची बेराग करायला पाहिजे होती, पण नाही घडलं. संरक्षण मंत्री मराठ्याचा असता किमान किंवा महाराचा असता, मांगाचा असता, तर त्या पाकिस्तानाची राख झाली असती मित्रांनो, राख झाली असती. आणि संरक्षण मंत्री साडेतीन टक्क्यातला आहे, भित्रा आहे. त्याने मिटिंग घेतली आणि सांगितलं, सैन्याला तुमचं तुम्ही बघा, आम्ही दिल्लीत महायज्ञ घालतो. देशाचं संरक्षण व्हावं म्हणून महायज्ञ घातला संरक्षण मंत्र्यानं. बघितलं का नाही? काय डिक्लेअर केलं? आम्ही महायज्ञ घालणार आहे अतिरेक्याचे हल्ले थांबण्यासाठी. एक हजार एकशे अकरा ब्राह्मण बोलवली. भारताला संदेश दिला, तूप पाठवा महायज्ञामध्ये घालायला, ते पण गायचं तूप पाठवा. का गा गाय आमची, तिला सांभाळायचं आम्ही, वैरण घालायची आम्ही, दूध काढायचं आम्ही, तू तुझ्या यज्ञाला टाका मला वे घातला का नाही यज्ञ? हे राजकारणामध्ये देशाच्या राजकारण पहिल्यांदा घडलं माझ्या मित्र. अरे बाबासाहेब आंबेडकरांनी ही घटना निधर्मी तत्वावर लिहिली आहे. सगळे धर्म सारखे, तुमचा धर्म हुंबऱ्याच्या आत बाहेर आल्यानंतर तुम्ही भारतीय राहिलं पाहिजे, त्याला छेद ह्या महायज्ञाने दिला मित्र. बाळासाहेब आंबेडकर का म्हणतो त्या आर एस एस कायद्याच्या चौकटीत घ्या. ह्यांची पिलावळ घटना समितीवर निवडून आली त्या तिथे होती बाबासाहेबांच्या सोबत. त्यावेळेस त्यांनी आग्रह धरला होता, तिकडं पाकिस्तान तर इकडं हिंदुस्थान झाला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले माझी घटना निधर्मी तत्वावर आहे. ह्या देशामध्ये अनेक धर्म, अनेक जाती, अनेक पंथ राहतात. जर या देशाचं नाव हिंदुस्थान ठेवलं तर ख्रिश्चनांचं काय करायचं, मुस्लिमांचं काय करायचं, शिखांचं काय करायचं, जैनांचं काय करायचं, लिंगायताचं काय करायचं? पुन्हा देश तुटेल फुटेल, पुन्हा देश धोक्यात येईल, तेव्हा ह्या देशाचं नाव हिंदुस्थान ठेवता येणार नाही.